बहुजन कल्याण अधिकारी राजेंद्र बुजाडे यांचे निलंबन मागे घेऊन त्यांना सन्मानाने त्याच पदावर पूर्ववत करा या मागणीसाठी भंडारा येथे ओबीसी सेवा संघ आणि इतर ओबीसी संघटनांच्या वतीने दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोज गुरुवारला दुपारी 4:30 वाजता जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ओबीसी बहुजन कल्याण मंत्री तसेच मुख्य सचिव महाराष्ट्र शासन, सचिव ओबीसी बहुजन कल्याण विभाग यांना दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी निवेदन सादर करून ओबीसी विद्यार्थ्यांच्या हिताकरिता वसतिगृह सुरू करणाऱ्या सहाय्यक संचालकांचे ओबीसी बहुजन विभागाच्या सचिवाने केलेले निलंबन रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच निवेदनात ओबीसी अधिकाऱ्यावरील कारवाई मागे न घेतल्यास राज्यातील सर्व ओबीसी संघटना राज्य सरकार आणि ओबीसी मंत्र्यांच्या विरोधात आंदोलनाचा मार्ग पत्करणार असा इशारा देण्यात आला आहे. नागपूर येथील ओबीसी वसतिगृहाचे उद्घाटन दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी ओबीसी विद्यार्थ्यांनी केले. यात राजशिष्टाचार पाळला गेला नाही असे कारण दाखवून ओबीसी समाजातील नागपूर येथील सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे अधिकारी राजेंद्र बुजाडे यांचे निलंबन राज्य शासनाने केले. सहाय्यक संचालकाने केलेले कार्य ओबीसी विद्यार्थी हिताचे असून त्यांची त्यात कुठलीही चूक नाही. त्यामुळे शासनाने त्वरित राजेंद्र बुजाडे यांना सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण जिल्हा नागपूर या पदावर पूर्ववत करावे, अन्यथा ओबीसी समाज शांत बसणार नाही. महाराष्ट्रभर ओबीसी आंदोलने होतील याची नोंद शासनाने घ्यावी असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.